छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली, लाखो लिटर पाणी वाया. संजय शिरसाट यांच्या कामावर भाजपची नाराजी, सामाजिक न्याय विभागाची कामं उशिरा होत असल्याचा आरोप. मी जे बोललो नाही त्याच्या बातम्या केल्या गेल्या, सोशल मीडियावरचा धिंगाणा, पत्रकारित यांनी येऊ नये. नाशिकच्या शिबिरानंतर प्रसार माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनी राज ठाकरे संतापले. खासदार संजय राऊत यांनी दाखल केलेल्या मानहानीच्या खटल्यावर नारायण राणेंची आव्हान याचिका आज होणार कोर्टात सुनावणी. ओबीसी महासंघाचा एल्गार, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं दहावं महाअधिवेशन सात ऑगस्टला गोव्यात होणार. महाराष्ट्र तेलंगणा सीमा भागातील चौदा गावांचा प्रश्न सुटणार, चौदा गावे महाराष्ट्रात सामील करून घेण्याचे फडणवीसांचे आदेश. सीमा भागातील चौदा गावांचा चंद्रपूर जिल्ह्यात समावेश होणार. शशिकांत शिंदे संध्याकाळी पाच वाजता स्वीकारणार पदभार. शशिकांत शिंदे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष. बुलढाण्यातील लोणारमध्ये मुसळधार पावसाची हजेरी, तालुक्यातील रस्त्यांना नद्याचं स्वरूप, वाहतुकीच्या वेळी नागरिकांची मोठी तारांबळ. मंगळवेढ्यात विवाहित महिलेनं प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी केला आत्महत्येचा बनाव. वेडसर महिलेची हत्या करून आत्महत्या केल्याचं भासवलं. कुटुंबियांनी पतीवरच केला होता हत्येचा आरोप. भाजप आमदारांकडून नगरविकास खात्याबाबत तक्रारी. मुनगंटीवार, गणेश नाईक, केळकरांकडून अधिवेशनात नगरविकास खात्याबाबत प्रश्नांची सरबत्ती. तक्रारींना नगरविकास मंत्री काय उत्तर देतात याकडे लक्ष. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.